तर उपस्थित असणारे आमचे Harshvardhan Samajik Kalyan Sanstha चे अध्यक्ष रणजित औंधकर साहेब, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते, बुलंद आवाज असणारे आमचे आदिनाथ साठे साहेब, तसेच आमचे डावळे साहेब, आज खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. एका गरीब महिलेचं घर पडलेलं असताना तिच्या त्या प्रसंगाला कोणी न धावता आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय रणजित औंधकर साहेबांनी त्यात पुढाकार घेऊन त्या महिलेला ते जर नुकसान भरपाई कशी भरून मिळेल यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आज यश आलं. आजचा दिवस खरोखर आनंदाचा गोष्ट आहे. त्याबद्दल मी महाडिक साहेबांचं देखील मी आभार व्यक्त करतो की की त्यांनी त्यांच्या हाकेला हो देऊन अ, त्यांनी अ, ध- धनादेश अ, देऊन एक अ, चांगलं महत्त्वपूर्ण काम केल्याबद्दल मी त्यांचं बी आभार व्यक्त करतो आणि आमच्या अध्यक्ष माननीय रणजित औंधकर साहेबांचं मनापासून कौतुक व्यक्त करतो की तिने असंच इथून पुढं असं कार्य करत राहावं एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझी चर्चा संपवतो.